कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मन्दारमाला कुलितालकाय कपालमाला सुशेखराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय।
हो, जात नाही अजून, इथं घरीच आहे बंगल्यावर. थोडं एक चार पाच राऊंड झाले की मग जाते. चालेल, या मग.
आज मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. खरं तर आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. आपण या ठिकाणी ओंकारेश्वरच्या मंदिरामध्ये येऊन महादेवाचं दर्शन घेतो, काय मागितलं?
आज देवाचं दर्शन घेतलेलं आहे, घरच्या सगळ्या वरिष्ठांचं दर्शन घेतलेलं आहे, आशीर्वाद घेतलेला आहे. प्रार्थना एवढीच आहे की परत तिसऱ्यांदा ह्या देशाचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांनी केलं पाहिजे. या देशाचे प्रधानमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली पाहिजे आणि एन डी एच्या जास्तीत जास्त जागा देशभरामध्ये निवडून आल्या पाहिजे. त्यासाठी आज देवाला प्रार्थना मी केलेली आहे.
ताई, काय सांगाल, एकंदरीत चित्र जर बघायला गेलं तर देशाचं चित्र वेगळं आहे आणि एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्राचं चित्र वेगळं होतं. महाराष्ट्रामध्ये कुठेतरी कल, जनतेचा कल हा महाविकास आघाडीकडे झुकताना दिसतो.
बघा, एक्झिट पोल हे काही फायनल रिझल्ट नसतो. एक्झिट पोल हा एक अंदाज असतो. आता मला असं वाटतं की आता आपल्याला कोणालाच प्रतीक्षा करायची गरज नाही आहे. आज निकाल आहेच आणि दुपारपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होईलच. आणि विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये पण आपल्या महायुतीच्या जागा या जास्तीत जास्त निवडून येतील.
ताई, एक्झिट पोल नंतर त्या ठिकाणी आपण महा आपण त्या ठिकाणी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती, आपल्या विजयाची त्या ठिकाणी खात्री केली होती एक्झिट पोल आल्यानंतर. त्या त्यानंतर आपल्या जे विरोधामध्ये उमेदवार होते महाविकास आघाडीचे, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की रक्षा खडसेंना जनतेवर विश्वास राहिलेला आणि एक्झिट पोलवर त्यांना विश्वास आहे.
मला असं वाटतं की त्यांनी आधी माहिती घेतली पाहिजे की एक्झिट पोल हा कुठून येत असतो. तो काय मशीनमधनं येत नसतो, तोही जनतेमधनंच येत असतो. जनतेचाच कॉल घेतला जातो तेव्हा एक्झिट पोल निघत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी या गोष्टीवर विचार करण्याची गरज आहे की आधी टेक्निकल सगळ्या गोष्टींची नीट माहिती करून घेतली पाहिजे.
तर एकंदरीत आता निकाल समोर यायला लागले देशभरातले. एकंदरीत कुठेतरी एन डी ए देशामध्ये त्या ठिकाणी आघाडीवर दिसतोय, बहुमताच्या आकड्याजवळ एन डी ए आहे, आपण देखील त्या ठिकाणी आघाडीवर त्या ठिकाणी दिसत आहे. एकंदरीत कुठेतरी आता हॅट्रिक आपण करणार आहात, काय वाटतं, काय भावना आहे?
विश्वास आहे नक्कीच, कारण की जनतेचे आशीर्वाद माझ्यासोबत नेहमी राहिलेले आहे. मतदारसंघातल्या जिल्ह्यातल्या जनतेने नेहमी माझी साथ दिलेली आहे.
खूप त्यांनी प्रेम दिलेलं आहे आणि ह्यावेळेसही मला पूर्णपणे विश्वास आहे की जनतेचे आशीर्वाद माझ्यासोबत राहतील आणि परत तिसऱ्यांदा ह्या मतदारसंघाची सेवा करायची संधी मला जनता देईल.
तर आपण या ठिकाणी विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. किती लीड आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मतदारसंघात असू शकतो, काय वाटतं?
यावेळेसही विश्वास आहे की दीड लाखाच्या वरती लीड नक्कीच मला मिळेल.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.